आज मी तुम्हाला एक मजेशीर गोष्ट शेअर करते. बऱ्याचदा पेशंट क्लिनिकमध्ये येतात आणि म्हणतात, एक तासभर वेळ आंघोळीसाठी घालवते, अक्षरशः घासून घासून स्क्रब करून मी मान घासते, पण तरीसुद्धा माझा मानेचा काळपटपणा काही जात नाही. मॅडम प्लीज असा काहीतरी उपाय सांगा की ज्याने माझी मान स्वच्छ आणि ब्राईट दिसेल. किंवा आई आपल्या मुलांना क्लिनिकमध्ये घेऊन येते आणि म्हणते, मॅडम ह्याचं ना नुसतं खेळण्याकडे लक्ष, अजिबात आंघोळ व्यवस्थित करत नाही, बघा ना ह्याची मान कशी काळी झाली ती, आता तुम्हीच सांगा काय करावं ते. यालाच अकांथोसिस निग्रिकन्स असे म्हणतात. ते म्हणजे काय हो? इन्सुलिन रेझिस्टन्स किंवा प्री डायबेटिक स्टेजमध्ये असा काळपटपणा मानेला, काखेमध्ये, जांघेमध्ये यायला सुरुवात होते. हे कशामुळे होते? तर खूप जास्त प्रमाणात गोड खाणे, जंक फूड खाणे ह्या सगळ्या कारणांमुळे आपल्याला हा प्रकार होत असतो. एका छोट्याशा चॉकलेटने काय होणार, एका बर्गरने काय होणार किंवा एका वडापावने काय होणार असं मत जर तुमचंही असेल तर मग मात्र चुकीचं आहे, कारण यामुळे आपला लठ्ठपणा वाढत जातो. लठ्ठपणा वाढल्यामुळे आपला इन्सुलिन रेझिस्टन्स तयार व्हायला सुरुवात होते. यामुळे वेगवेगळे आजार निर्माण व्हायला सुरुवात होते. जरी पिलिंग, लेझर प्रक्रिया याने जरी आम्ही हे डाग कमी केले तरीसुद्धा आम्ही हा कायमचा बरा करू शकणार नाही. जोपर्यंत तुमचा लठ्ठपणा कंट्रोलमध्ये येत नाही तोपर्यंत हा आजार काही बरा होणार नाही. चांगला आहार, योग्य व्यायाम हाच याच्यावर योग्य उपाय आहे.